पूर्वापार्यामुचे वंशी गुरु प्रसन्न अहर्निशी निरोप देती माते पर्येसी चरित्र पुले विस्तारावया. म्हणे ग्रंथ कथन करी अमृतघट स्वीकारी तुझे वंशी परंपरी लादती चारी पुरुषार्थ. गुरुवाक्य मज कामधेनू मनी नाही अनुमानू सिद्धी पावविणार आपणू श्री नृसिंह सरस्वती. त्रयमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर कवण जाणे याचा पार चरित्र कवणान वर्णावे. चरित्र ऐसे श्री गुरूंचे वर्णू न शके मी वाचे अज्ञापन असे श्री गुरूंचे म्हणून वाचे बोलतसे. ज्यास पुत्र पौत्री असे चाड त्यासी कथा हे असे गोड लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियेसा. ऐशी कथा जयाचे घरी वाचिती नित्य प्रेमभरी श्रियायुक्त निरंतरी नांदती पुत्र कलत्रयुक्त. रोग नाही तया भुवनी सदा संतुष्ट गुरुकृपे करोनी निस्संदेह सातादिनी ऐकता बंधन तुटे जाणा. ऐसी पुण्यपान कथा सांगेन एक विस्तारता सायास विण होय साध्यता सह्य फळ प्राप्त होय. निदान लाधे अप्रयासी तरी कष्ट का सायासी विश्वास माझिया बोलासी ऐका श्रोते एकचित्ते. आम्हा साक्षी ऐसे घडले म्हणून विनवितसे बळे श्री गुरु स्मरणसे भले अनुभवा हो सकळिक. तृप्ती झाली यावरी ढेकर देती जैसे जेवणार गुरु महिमेचा उद्धार बोलतसे अनुभवनी. मी सामान्य म्हणोनी उदास भाल माझे वचनी मक्षिकेच्या मुखातुनी मधुके विग्राह्य होय. जैसे शिंपल्यात मुक्ताफळ अथवा कर्पूर कर्दळ विचारी पा अश्वत्थमुळ कवणा पासाव उत्पत्ती. ग्रंथ कराल उदास वाकुडा कृष्ण दिसे ऊस अमृतवत निघे त्याचा रस दृष्टी द्यावी तयावरी. तैसे माझे बोलणे ज्याची चाड गुरुस्मरणे अंगीकार करणार शहाणे अनुभविती एकचित्ते. ब्रह्मरसाची गोडी अनुभविता फळे रोकडी या बोलाची आवडी ज्यासी संभवे अनुभव. gurucharitr कामधेनू ऐकता होय महाज्ञानू श्रोती करोनिया सावध मनु एकचित्ते पर्येसा. श्री गुरु नृसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती महिमा त्यांचा अत्यद्भुती सांगेन ऐका एकचित्ते.
तया ग्रामी वसती गुरु, म्हणोनी महिमा असे थोरू, जाणती लोक चहू राष्ट्रू समस्त जाती यात्रेसी. तेथे राहोनी आराधिती, त्वरित होय फलप्राप्ती, पुत्रदारा धनसंपत्ती जे जे इच्छिले होय जना. लादोनिया संताने नामे ठेविती नामकरणे, संतोष रूपे येऊन पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी, कष्ट तसे अति गहनी सदा ध्याय श्री गुरुसी. ऐसा मनी व्याकुळित चिंतेने वेष्टीला बहुत, गुरुदर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाला. अतिनिर्वाण अंतःकरणी लय लावोनी गुरुचरणी, जातो शिष्य शिरोमणी विसरोनिया क्षुधा तृषा. निर्धार करोणी मानसी म्हणे पाहीन श्री गुरुशी, अथवा सांडीन देहासी जडस्वरूपे काय काज. ज्याचे नामस्मरण करिता दैन्यहानी होय त्वरिता, आपण तैसा नामांकिता किंकर म्हणतसे. दैव असे आपुले उणे तरी का भजावे श्री गुरुचरण, परिस लावता लोहा जाण सुवर्ण किवी होतसे. तैसे तुझे नाम परिसे माझे हृदयी सदा वसे, माते कष्टी सायासे ठेविता लाज कवणासी. या बोलाचिया हेवा मनी धरोनी पहावा, गुरुमूर्ती सदाशिवा कृपाळुभा सर्वभूती. अतिव्याकुळ अंतःकरणी निंदास्तुती आपुली वाणी, कष्टला भक्त नामकरणी करिता होय परियेसा. राग स्वेच्छा ओवी बद्ध म्हणावे, आजी पाहुणे पंढरीचे रावे, वंदु विघ्नहरा भावे नमुते सुंदरा शारदेसी. गुरुची त्रयमूर्ती म्हणती वेदश्रुती, सांगती दृष्टांती कलियुगात. कलियुगात ख्याती श्री नृसिंह सरस्वती, भक्तांसी सारथी कृपा सिंधू. कृपा सिंधू भक्ता वेद वाखाणिता, त्रयमूर्ती गुरुनाथा म्हणून या. त्रयमूर्तीचे गुण तू एक निदान, भक्तांसी रक्षण दयानिधी. दयानिधी यती विनवितो मी श्रीपती, नेणे भावभक्ती अंतःकरणी. अंतःकरणी स्थिरू नवे बा श्री गुरु, तू कृपा सागरू पाववेगी. पाववेगी आता नरहरी अनंता, बाळा लागे माता केवी टाकी.
तू माता पिता तुची सखा भ्राता तुची कुळदेवता परंपरी. वंश परंपरी धरुनी निर्धारी भजतो मी नरहरी सरस्वतीसी. सरस्वती नरहरी दैन्य माझे हरी म्हणून मी निरंतरी सदा कष्टे. सदा कष्ट चित्ता का हो देशी आता कृपा सिंधू भक्ता केवी होसी. कृपा सिंधू भक्ता कृपाळू अनंता त्रयमूर्ती जगन्नाथा दयानिधी. त्रयमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी समस्त देव्यासी तुची दाता. समस्ता देवासी तुची दाता होसी मागो मी कवणासी तुझ वाचोनी. तुझ वाचोनी आता असे कवण दाता विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू. सर्वज्ञाची खूण असे हे लक्षण समस्ता ते जाणे कवणैसा. सर्वज्ञ म्हणोनी वाणीती पुराणी माझे अंतःकरणी न ये साक्षी.